S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
महाराष्ट्राचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या विचाराने प्रेरित होऊन तालुक्यातील पाटपिंप्री येथील अमोल हिंगे या युवकाने सामाजिक बांधिलकी जपत गावात या कोरोना महामारीशी लढा देता यावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस, प्रदेश संघटक, युवक तालुकाध्यक्ष यांच्या उपस्थितीत सॅनिटायझर व मास्कचे वाटप करण्यात आले. कोरोना या महामारीमुळे देशभर चिंतेचे वातावरण असून हा आजार जात पात धर्मभेद काही न बघता कुणालाही त्याची लागण होत असून राजकीय व सामाजिक क्षेत्रात काम करणारे गृहराज्य निर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी या काळात केलेले समाजकार्य पाहून तालुक्यातील पाटपिंप्री येथील अमोल हिंगे हा युवक प्रेरित झाला असून आपणही या समाजाचे काही देणे लागतो या उद्देशाने गावात सॅनिटायझर व मास्कचे वाटप करण्याचा निश्चय मनी बाळगला. त्यासाठी त्यांनी राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, प्रदेश संघटक रवींद्र काकड, तालुका युवक अध्यक्ष जयराम शिंदे यांच्या उपस्थितीत समस्त ग्रामस्थांना मास्क तसेच सॅनिटायझरचे वाटप केले. यावेळी गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पूर्ण सिन्नर तालुकावर पळून निघालेला असताना आज आपल्या गावात सिन महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस राजारामभाऊ मुरकुटे यांच्या माध्यमातून आणि अमोलभाऊ हिंगे यांच्या प्रयत्नातून हे जे सॅनिटायझरचे वाटप होते, याची काळाची गरज आहे आजही की अमोलभाऊने हा विचार करून गावासाठी काम केलं आहे. कारण की अमोल भाऊ दरवेळेसच आमच्या पाणी फाउंडेशन याच्यामध्ये पण अमोल भाऊ दरवेळेस अग्रेसर असतात. त्यामुळे मी गावाच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी अमोल भाऊंचे हार्दिक हार्दिक आभार मानतो.
बारा पाटपिंपरी या ठिकाणी आज सामाजिक कार्यकर्ते अमोलजी हिंगे आणि त्यांच्या मित्रांनी सॅनिटायझर वाटपाचा हा इथं या ठिकाणी कार्यक्रम ठेवला होता. आमच्या युवक राष्ट्रवादीच्या माध्यमातून ते सातत्याने सामाजिक उपक्रम राबवत असतात. खरं तर अमोलजी हिंगेसारखे प्रत्येक गावात युवकांनी पुढे येऊन गावासाठी समाजासाठी काहीतरी करणं आज या कोरोनाच्या व्हायरसच्या परिस्थितीमध्ये खूप महत्त्वाचं आहे. मी अमोल हिंगे आणि त्यांच्या मित्रपरिवाराचं हे सॅनिटायझर वाटप केल्याबद्दल मनपूर्वक राष्ट्रवादी युवक काँग्रेस सिन्नरच्या वतीने त्यांचं आभार मानतो.
संकटकाळी आव्हाड साहेबांनी जे आम्हाला सॅनिटायझर आणि मास्क देण्याचं काम केलं, गावच्या ग्रामपंचायत वतीने त्यांचं जाहीर अभिनंदन.
आज या ठिकाणी या तालुक्याचे भूमिपुत्र सन्माननीय आमदार आव्हाड साहेब, सरपंच साहेब या ठिकाणी सांगितलं पाहिजे, या पाटपिंपरीचं आव्हाड साहेबांवर एक विशेष प्रेम आहे आणि ते आज त्यांच्या कोरोनासारख्या रोगातून सुखरूप बाहेर पडले. त्यांच्या अनुषंगाने आमचे सहकारी सहकारी मित्र अमोल हिंगे यांनी साहेबांना बरे होण्यासाठी, बरे झाल्यानंतर मी संपूर्ण गावाला चारशे ते साडेचारशे उमरे, त्या उमरेला प्रत्येकाच्या घरी एक सॅनिटायझर आणि मास्क वाटप करीन. आणि आज या ठिकाणी या गावचे सरपंच, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र रवींद्रजी काकड, सुनीलजी लांबगे, युवकचे अध्यक्ष जयरामजी शिंदे आणि आमचे सर्वच मित्रपरिवार आज त्यांच्या प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य हे घरोघरी जाऊन वाटप करील. आव्हाड साहेबांबद्दल जर सांगितलं सांगायला तेवढं कमीच आहे. पाटपिंपरीचा कोणताही जर फोन गेला तर आव्हाड साहेब त्या फोनला रिस्पेक्ट देतात. कदाचित आज हा विषय काढण्याचा वेळ नाही. अनेक कामं साहेबांनी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मार्गी लावलेले आहेत. आपली बारागाव पिंपरी पाटपिंपरीची योजना त्या ठिकाणी आपण पण त्याला साक्षीदार होतात. गावरानाचा प्रश्न असेल त्या ठिकाणी आपण चालतात. काल एक कार्यकर्त्याचा शहा पंचाळामध्ये एक कार्यकर्ता आहे, पप्पू मेडिकलवाला म्हणून आहे, त्यांनी साहेबांना पाच वर्षापासून साहेबांना त्याचा कॉन्टॅक्ट होत नव्हता आणि साहेबांची तब्येत बिघडल्यामुळं त्यांनी माझा मला कॉन्टॅक्ट केला आणि मला कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, भाऊ मला साहेबांशी एक मिनटं बोलायचं आहे, साहेब सिन्नरला जर कधी आले तर इथे नांदूर सिंगटोपाशी एक दर्गा आहे, फक्त साहेबांना तिथे दर्शनासाठी घेऊन जायचं आहे. हे एवढं प्रेम कुठून मिळतं, या गोष्टी कुठून मिळत्या? मग त्या साहेबांना मी सांगितलं, दादा ते कार्यकर्ता त्याला एक मिनटं वेळ द्या. तो कार्यकर्ता एवढा बोलला, एवढा त्याला आनंद झाला, म्हणा भाऊ माझं मी बारा वर्ष तपश्चर्या करून मला जे भेटलं नाही ते आत्ता भेटलं. या ठिकाणी अमोल हिंगेसारखा कार्यकर्ता आहे, अतिशय चांगलं काम साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. त्याला मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शुभेच्छा देतो. त्यांनी असंच गावासाठी सत्कर्म करीत राहो एवढंच बोलतो, थांबतो.